आणि काम करता करता फोनची नोटिफिकेशन वाजते. नोटिफिकेशन वाजली की डोक्याला कळतं की आता ह्या सवयीची सुरुवात करायची आपल्याला. कारण मित्रांनो, आपलं जे आयुष्य आहे ते म्हणजेच आपल्या सवयी. आपण कोणत्या सवयी ठेवतो त्यावरून ठरतं की आपल्या आयुष्याची क्वालिटी काय असेल. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचं लाईफ एक पर्सेंटने इम्प्रूव्ह करा. मित्रांनो, जर तुम्हाला एखादी चांगली सवय लावायची आहे किंवा एखादी वाईट सवय ती तुम्हाला तोडायची आहे तर त्यामागचं सायन्स समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. जर ते माहीत असेल तर एखादी चांगली सवय लावणं किंवा एखादी वाईट सवय तोडणं खूप जास्त सोपं होऊन जातं, बरोबर? पण त्यासाठी एक पुस्तक लिहिलं गेलं आहे, ते म्हणजे atomic habits by James Clear. आता बघा मित्रांनो, या पुस्तकामध्ये खूप साऱ्या गोष्टी दिल्या आहेत जेणेकरून तुम्ही एक चांगली सवय लावू शकता आणि त्यांचाच यूज करून तुम्ही एक वाईट सवय तोडू शकता. तर हे पुस्तक फक्त सवयींपुरतं नाही तर लाईफ चेंज करण्याची ताकद ठेवतं. तर मित्रांनो, त्यासाठीच मी एक सिरीज बनवतोय ज्यामध्ये या पुस्तकामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि या गोष्टी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे जर तुम्हाला तुमची लाईफ चेंज करायची असेल, तुम्हाला एखादी चांगली सवय लावायची असेल किंवा तुम्हाला एखादी वाईट सवय तोडायची असेल. कारण मित्रांनो, आपलं जे आयुष्य आहे ते म्हणजेच आपल्या सवयी. आपण कोणत्या सवयी ठेवतो त्यावरून ठरतं की आपल्या आयुष्याची क्वालिटी काय असेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर पूर्ण सिरीज बघायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे या व्हिडिओला लाईक करा. तर हा व्हिडिओ आहे जे हॅबिट मागचं जे सायन्स आहे त्याबद्दल, एखाद्या सवयी मागचं जे चार स्टेप्सची जी प्रोसेस असते, जे सायन्स आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप सोप्या शब्दात सांगणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्ही समजून घेशाल. तर चला बघूया की एखाद्या सवयीची सुरुवात कशी होते आणि शेवट कसा होतो. आपण सवय एखादी लागते आपल्याला म्हणजे आपण करतो काय. सो कोणत्याही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, कोणतीही जी सवय आपल्याला लागते त्यामागे चार स्टेप्सची प्रोसेस असते, ती म्हणजे क्यू, क्रेविंग, रिस्पॉन्स आणि रिवॉर्ड. तर मित्रांनो, खूप लोकांना अशी एक सवय असते बघा, ते एखादं काम करतायत आणि काम करता करता अचानक फोनची नोटिफिकेशन वाजते आणि त्यानंतर ते फोन घेता आणि खूप वेळ त्या फोनमध्ये त्यांचा निघून जातो आणि काम बाजूला राहतं, बरोबर? ही एक सवय झाली. आता या सवयीला घेऊन आपण हे चार स्टेप्स समजून घेऊया, म्हणजेच क्यू, क्रेविंग, रिस्पॉन्स आणि रिवॉर्ड या चारही स्टेप्सला नीट समजून घेऊया. तर मित्रांनो, पहिली स्टेप म्हणजे क्यू. आता क्यू म्हणजे काय असतं मित्रांनो, एक ट्रिगर असतं. आता ट्रिगर म्हणजे काय, जर तुम्ही कोडिंगमध्ये असाल किंवा ट्रेडिंगमध्ये असाल तर त्याच्यामध्ये एक कन्सेप्ट असते, ती म्हणजे ट्रिगर अँड ॲक्शन. म्हणजे की जर ही गोष्ट झाली तर ही ॲक्शन करावी लागेल. जसं की ट्रेडिंगमध्ये तुम्हाला एक सिम्पल एक्झाम्पल देऊन सांगतो. एक स्टॉक आहे, त्याची जी किंमत आहे ती आहे दहा रुपये आणि तुम्ही ठरवलं की मला पाच रुपये जेव्हा किंमत येईल तेव्हा मला तो विकत घ्यायचा आहे. आता तुम्ही कायम चोवीस तास त्या गोष्टीवर लक्ष तर नाही ठेवू शकत ना, कारण की स्टॉक्सची प्राईस तर वर खाली होत राहते, कधी पाच येईल तुम्हाला काय माहिती, बरोबर? त्यासाठी असतं ट्रिगर. म्हणजे तुम्ही त्या जे सिस्टम आहे त्याला सांगून ठेवलं की जेव्हा पाच रुपयावर किंमत येईल तेव्हा तू हा स्टॉक विकत घेशील. सो जेव्हा पाच रुपयावर किंमत येते तेव्हा तो स्टॉक विकत घेतला जातो, बरोबर? सो हे झालं पाच रुपयावर येणं म्हणजे ट्रिगर आणि विकत घेणं म्हणजे ॲक्शन. कोडिंगमध्ये सुद्धा सेम पद्धत असते.
तर मित्रांनो, क्यू आणि ट्रिगर म्हणजे नक्की आपलं एक्झाम्पल जे मी दिलं फोनचं, तर त्याच्यामध्ये काय, त्याच्यामध्ये तुमच्या फोनची नोटिफिकेशन. तुम्ही एक काम करताय, एखादा माणूस एक काम करतोय आणि काम करता करता फोनची नोटिफिकेशन वाजते. नोटिफिकेशन वाजली की डोक्याला कळतं की आता ह्या सवयीची सुरुवात करायची आपल्याला. दुसरी स्टेप म्हणजे क्रेविंग. आता फोनचं जे एक्झाम्पल दिलं, आता झालं काय, फोनची नोटिफिकेशन वाजली, बरोबर मित्रांनो. खूप वेळा आपल्यासोबत काय होतं, फोनची नोटिफिकेशन वाजते, मग तुमच्या मनात काय काय विचार येतात किंवा माझ्या मनात काय काय विचार येतात की कोणाची नोटिफिकेशन असेल, काय नोटिफिकेशन असेल, मी फ्रेंड रिक्वेस्ट टाकली होती ती ॲक्सेप्ट झाली का, असं येते ना खूप वेळा. मी फोटो टाकला होता, लाईक झाला का, मी ती कमेंट टाकली होती त्याला काही आलं आहे का, मी ते शॉपिंगसाठी ना ते अमेझॉनवरून काहीतरी घेतलं होतं, ते त्याचं जे ऑर्डर ट्रॅक करण्यासाठी त्याचं काही आलं आहे का, मी तो जॉबसाठी ईमेल पाठवला होता त्याचा रिप्लाय आला आहे का, किंवा खूप साऱ्या गोष्टी आपल्या मनात चालू होतात आणि याला म्हणतात क्रेविंग. म्हणजे काय, तुम्हाला आतल्या आत असं वाटायला लागलं आहे की मला ती नोटिफिकेशन बघायची आहे. जसं एखादा फूड बघून आपल्याला होतं ना, मला खाऊ वाटते, आपण थांबतो, आपण खाऊ वाटते, मग त्याला आपण क्रेविंग्स म्हणतो. सो तसंच क्रेविंग व्हायला लागते. तिसरी स्टेप म्हणजे रिस्पॉन्स. मग तुम्ही काय करता किंवा मी काय करतो की तो फोन आहे तो हातात घेतो, म्हणजे मी काय केलं, एक ॲक्शन घेतली, मी एक रिस्पॉन्स दिला त्या क्रेविंगला, त्या क्यूला, त्या ट्रिगरला एक रिस्पॉन्स दिला मी. आता ही स्टेप खूप सोपी होती. रिस्पॉन्स म्हणजे सिम्पल, तुम्ही काहीतरी ॲक्शन घेता. आणि त्यानंतर चौथी स्टेप म्हणजे रिवॉर्ड. आता रिवॉर्ड याच्यात तुम्हाला काय भेटलं, काही पैसे भेटले का? नाही. पण काय भेटलं माहिती आहे, तुम्ही ती नोटिफिकेशन बघितली, त्याचं तुम्हाला समाधान भेटलं, तुमच्या डोक्यात तुम्हाला जी शांती पाहिजे होती ती भेटली. कारण की सारखं डोक्यात चालू होतं काय आहे, काय आहे, काय आहे, तुमचं लक्ष लागत नव्हतं कामावर. पण मग तुम्ही ते फोन घेतला, ती नोटिफिकेशन बघितली, तुमच्या मनाचं समाधान झालं की मी आता ही नोटिफिकेशन बघितली. सो ब्रेनसाठी हा एक रिवॉर्ड आहे, कारण की ब्रेन बनला कशासाठी आहे, तुम्हाला कम्फर्ट देण्यासाठी. पण तुमच्या डोक्यात चालू होतं की काय आहे काय आहे, त्याला त्रास होत होता, तो म्हणत होता नाही मला आता कम्फर्ट पाहिजे. मग मी पटकन नोटिफिकेशन बघितली, आता कम्फर्ट भेटला, आता ओके, काय फरक पडतो, कोणाची नोटिफिकेशन होती होती ती बघितली, एकदम प्रॉब्लेम सॉल्व्ह. पण होतं काय, त्यानंतर तुम्ही परत मोबाईल बघायला लागता आणि मग ती काम जे आहे तुमचं ते बाजूला राहून जातं. सो बेसिकली कोणतीही सवय घ्या तुम्ही, कोणतीही तुमची जी कोणती सवय आहे ती घ्या, त्यामध्ये या चार स्टेप्स नक्की फॉलो होतात. काहीतरी तुम्हाला क्यू भेटतं, काहीतरी ट्रिगर भेटतं, काहीतरी वाईट सवय तुमची. समजा एक एक छोटंसं एक्झाम्पल देऊन चालतो. एखादा माणूस आहे जो सिगरेट ओढतो, आता त्याचा क्यू म्हणजे काय की त्याला स्ट्रेस आला, किंवा त्यांनी सिगरेटचा वास जो असतो तो आला त्याला, किंवा त्यांनी सिगरेटचं पॅकेट कुठेतरी बघितलं, किंवा टपरी दिसली एखादी, किंवा काहीतरी एखादं शॉप दिसलं जिथे त्याला सिगरेटबद्दल काहीतरी माहिती दिसली. सो कोणतेही क्यू असू शकतं, असं नाही की काही क्यू म्हणजे एक स्पेसिफिकच गोष्ट असेल, काही प्रत्येकासाठी वेगळा क्यू असू शकतो, वेगळं ट्रिगर असू शकतं. त्यानंतर मग क्रेविंग होते की चल आता घेऊन टाकूया एकदा सिगरेट, सोडायचं चाललं आहे पण एकदा घेतो ना, मग क्रेविंग झाली, आता तो रिस्पॉन्स घेतो. कंट्रोल तर जास्त होत नाही. जर तुमच्याकडून कंट्रोल होत नसेल, तुम्हाला सेल्फ कंट्रोल करण्याचा प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, किंवा तुम्ही आय बटनवर जी लिंक असेल त्यावर क्लिक करू शकता. आता मग आपण रिस्पॉन्स घेतो आणि मग त्याला रिवॉर्ड काय भेटला की ते सिगरेट ओढलं किंवा त्याचा स्ट्रेस कमी झाला किंवा मग त्याला चांगलं वाटलं, असे अशा सगळ्या गोष्टी होतात.
सो ही असते एखाद्या सवयीची प्रोसेस. आता ही सवयीची प्रोसेस तर तुम्ही समजून घेतली, पण आता तुम्हाला सवय लावायची आहे किंवा तोडायची आहे तर या प्रोसेसचा यूज करून, ह्या चार स्टेप्सचा यूज करून कशी तुम्ही एखादी सवय लावू शकता आणि कशी तुम्ही एखादी सवय तोडू शकता, ही गोष्ट आपण या सिरीजमध्ये शिकणार आहोत. सो त्यासाठी म्हटलं चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो पूर्ण व्हिडिओ समराईज करण्याआधी या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नक्की लाईक करा. एक मिनटं थांबा आणि एकच मिनटं लागतं, एक मिनटंसुद्धा लागत नाही, दहा सेकंद लागतात. लाईक नक्की करा. आता बघा पूर्ण व्हिडिओला समराईज करतो आणि ते म्हणजे पहिली स्टेप क्यू म्हणजे एखादा ट्रिगर, दुसरी म्हणजे क्रेविंग, तुम्हाला वाटतं ते करू, तिसरी गोष्ट रिस्पॉन्स, तुम्ही ते करता, आणि चौथी गोष्ट तुम्हाला रिवॉर्ड भेटतं, म्हणजे काहीतरी सॅटिस्फॅक्शन भेटतं, काहीतरी असं प्लेजर भेटतं, जेणेकरून तुमच्या मनाला शांती भेटते. जर तुम्हाला पुढचे व्हिडिओ लवकर हवे असतील तर कमेंटमध्ये तसं सांगा, म्हणजे जेणेकरून मी ते व्हिडिओ लवकर शूट करेल आणि लवकर तुमच्यासाठी ते अवेलेबल होतील. सो हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.